कोणालाही चीड येईल आणि संताप होईल अशा घटना शिर्डीतील बिरोबा बंड रोड, गणेश बंधाऱ्यालगत, जगताप वस्तीलगत पाहावयास मिळत आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून या परिसरात अज्ञात व्यक्ती गायीचे जर्सी जिवंत गोरे आणून टाकत असून ते या ठिकाणी टाकल्यानंतर मोकाट कुत्रे त्यांना फाडून खात आहेत. या ठिकाणी अनेक बंद गोण्या आढळून येत असून आज एका जिवंत बछड्यावर हल्ला केल्यानं हे बछडं मृत्यू यातना सोसताना दिसलं. मोकाट कुत्र्यांच्या हल्ल्यात असे अनेक गंभीर प्रकार सातत्यानं या परिसरात घडत असल्याचे यावेळी परिसरातील नागरिकांनी सांगितलं. तर जर हे जर्सी गोरे असल्यानं यांना एकतर गोशाळेत द्यावे, नाहीतर अशा निर्दयी लोकांनी स्वतः गायीचा व्यवसाय करू नये, असा तीव्र संताप यावेळी विनोद गोंदकर, विलास गोंदकर, अशोक बनकर, लहानू सोनवणे, रानू काळे, अजय देवकर, गणेश देवकर, सुरेश पवार, सायनाथ वाव्हळे आदींसह नागरिकांनी केला आहे.
आणि गाईचे गोरे झाले तर ते गोशाळेत सोडावा, नाही तर एखादा सरकारने एखादा आश्रम काढावा.
काय?
हे हा प्रकार असा आहे की गाईचे गोरे झाले त्यानंतर या बाकीचे पहिले नेत होते ते लोक न्यायचे बंद झालेले, त्याच्यामुळे ते गाईचे गोरे आणून सोडतात ते.
इथे चौथी घटना आहे. आतापर्यंत एक चार ते पाचवी केस आहे, जेणेकरून हे असं रोडवर आणून सोडलं जातं. त्यांनी काय होतं, इथं आहे भटके कुत्रे. भटके कुत्रे काय करता येणार, त्याच्यावर चावा घेणार.
हो हो.
चावा घेतल्याच नंतर काय होतं, इथं आहे अं, लोकवस्ती. लोकवस्तीमध्ये भरपूर सारे जनावर आहेत, लोकांच्या गाया आहे, म्हशी आहेत, रो रोडवर बांधलेले आहेत. उद्या तेच कुत्रे येणार, त्या गायांवर अं, हल्ला करणार, कारण त्याच्या तोंडाला काय होणार, हे रक्त लागले राहणार त्या कुत्र्यांना.
हल्ला करणार.
लोक इथं येऊन त्यामध्ये तुम्ही बघू शकता, तिथं जी गोणी आहे त्याच्यामध्ये पण काहीतरी आहे. मी आता एक पंधरा दिवसापूर्वी तिथेच आहे ना अं, कुत्र्यांची बांधलेली गोणी, जिवंत कुत्रे होते. मी आणि माझा भाचा होतो, मी माझ्या स्वतःच्या हाताने ते कुत्रे तिथं सोडून दिले. पण सोडून दिले कारण जिवंत त्यांचा प्राण आपल्याला काय अं, सोडून काय करणार तिथं, म्हणून मी सोडून दिलेले. पण असा हा ही गोष्ट व्हायला नाही पाहिजे. जे कोणी करतंय यांच्या घरात पण या गोष्टी आहेत, विचार करायला पाहिजे या गोष्टीचा, का सोडायला नाही पाहिजे. जेणेकरून यांनी काय करायला पाहिजे, एक तर गौशाळेत द्या, नाहीतर तुम्ही पाळा. आणि जर तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही गाया पण पाळू नका आणि या गोष्टी पाळूच नका.
हम्म.
तुम्ही या शेतकरी नावावर कलंक आहे.
जेणेकरून लहान मुलं उद्या परत
उद्या लहान मुलं हिंडतात, उद्या त्या लहान मुलाला सुद्धा कुत्री तोडू शकतात ना.
उद्या भटके कुत्र्यांना ही सवय लागली तर उद्या लहान मुलं लहान मुलांना पण ते कुत्रे इथं पोचू शकतात भविष्यात.
मग?
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता शिर्डीनगर मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी बत्तीस बत्तीस वीस शून्य पाच.